सुपरहिट होताना दिसते. दोन दिवसापासून बहिणींच्या खात्यात पैसे येत आहे आणि खूप चांगली इमेज सरकारची होत आहे का असं वाटतंय का?
कुठे लावायचं आहे?
मला वाटतं की रक्षाबंधनाची एक गिफ्ट आहे सर्व बहिणींसाठी आणि जसं तुम्ही सांगितलं, हे पैसे या अमाऊंट्स आता त्यांच्या बचत खात्यांमध्ये स्त्रियांच्या यायला लागले आहेत आणि जी छोटी मोठी त्यांची गरज असेल थोडा त्यांना नक्की ह्या पैशांनी हातभार लागेल आणि तीच आम्हा सगळ्यांची मनापासून इच्छा आहे.
हात मागे घे, मागे घ्या. विरोधी पक्षाकडून फार टीका होत आहे, निवडणुकीसाठीचा स्टंट आहे, लवकरच बंद केली जाईल योजना.
स्टंटमॅन लोकांनी नको सांगायला की कोण काय करतंय, हे बरोबर लोकांसाठी कामं करतायत आणि स्टंटमॅन लोकांनी नको सांगायला की इथे स्टंट चालू आहेत.
तुम्ही पण आता महिलांच्या कार्यक्रमात याला जनसंपर्क मानावा, एक निवडणूक येत आहेत म्हणून.
मी रेग्युलर येतच राहते. Nagpur माझं माहेर घर आहे आणि आमचं सुद्धा इथे सासर पण इथेच आहे, तर मी येतच राहते काही ना काही कार्यक्रमांच्या निमित्ताने. तर आज इथे येऊन छान संपर्क होतोय याचाही आनंद आहे.
देवेंद्रजींचा मतदारसंघ आहे.
हो, हा देवेंद्रजींचा मत मतदारसंघ आहे, पण मी दुसरीकडे पण फिरतच राहते.
वहिनी, आज राज्यामध्ये हिंसाचाराच्या घटना घडतायत. बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने हिंदूंवर अत्याचार होतात त्यावरून विरोधक टीका करताय की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, त्यांना हाताळता येत नाही.
नाही, मला वाटतं आपण आत्ताच्याच बांगलादेश वेस्ट बेंगॉलची जी रेप केस त्या बाबतीत जे ऐकलेलं आहे हे खूपच भयानक अशी एक बाब आहे. एक एकीकडे असे अत्याचार होणं ही वेगळी गोष्ट आहे, पण लगेच यंत्रणेने त्याकडे लक्ष देणं आणि त्वरित ॲक्शन घेणं ही वेगळी गोष्ट आहे. आपल्याला ते न केलेलं दिसून असं दिसतंय की हॉस्पिटलमध्ये जाऊन जे प्रूफ्स आहेत ते पण डिलीट केले झाले जात आहेत, तर याच्यापेक्षा जास्त हिनियस खराब गोष्ट काही नाही होऊ शकत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.